नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूबमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपण पहिल्यांदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आला असाल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तेवढंच मला प्रोत्साहन मिळेल आपल्याकडून. तर आज पाहणार आहोत आपण bank holiday in december. हे तुम्ही पाहू शकता. गोवाचा आहे आपला. अक्रॉस इंडिया पाहूया आपण. अक्रॉस इंडिया अक्रॉस इंडियामध्ये फक्त ख्रिश्चनची सुट्टी आहे, हे पाहू शकता. हे फोर्थ सॅटर्डे वगैरे तर हे तर असतंच. पंचवीस तारखेला आहे. कालनिर्णय पहा, हे पहा कालनिर्णय. कालनिर्णय आपल्याला दिसत आहे. हा डिसेंबरचा कालनिर्णय आहे. एक, आठला, पंधराला, बावीसला आणि एकोणतीसला. एक, पाच आणि हे सहा शनिवारी शनिवारी बघा, सात, आठ, नऊ, जवळजवळ नऊ ते दहा सुट्ट्या आहेत मित्रांनो. तुम्ही असं प्लॅनिंग करा, बँकला हॉलिडे आहे, त्यानुसार तुम्ही बँकेचे सगळे फायनान्शियलचे प्लॅनिंग करा. धन्यवाद मित्रांनो. कारण काय होतं, पाच तर असतातच असतात आपल्या सुट्ट्या, चार असतातच, पण ह्याच्यावरती पाच वीक आले असल्यामुळे पाच सुट्ट्या आहेत आणि शनिवारच्या दोन सुट्टी आहेत. पाच, दोन, सात नाही आठ आणि एक नऊ, त्यामुळे नऊ ते दहा सुट्टी आहेत. त्यानुसार आपण प्लॅनिंग करा आपल्या फायनान्शियल गोलसाठी. Thank you.